कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
महाडमध्ये कुराण विरोधी स्टेटस प्रकरण गंभीर. मानवाधिकार मिशनकडून पोलिसांकडे तातडीने कारवाईची मागणी. महाड येथील घटना. सोशल मीडियावर कुराण विरोधी व धर्मद्वेष पसरवणारे अपमानास्पद स्टेटस प्रकरणाने रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. महाड येथील मयूर महाडिक या युवकाने आज सकाळी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर धार्मिक भावना दुखावणारे व अश्लाघ्य लिखाण पोस्ट केल्याचे उघड झाले आहे. या स्टेटसमध्ये कुराणाविषयी अत्यंत अपमानकारक व अशोभनीय भाषा वापरल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे मुस्लिम बांधवांच्या भावना प्रचंड प्रमाणात दुखावल्या गेल्या आहेत. या घटनेविरोधात मानवाधिकार अभियान, ह्युमन राईट्स मिशन रायगड जिल्हाध्यक्ष रशाद करदमे यांनी राज्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवून मयूर महाडिक याच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मानवाधिकार मिशनने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, धार्मिक भावना भडकवणाऱ्या व समाजात तेढ निर्माण करणाऱ्या या कृत्यावर कडक कारवाई करणे आवश्यक आहे. संबंधित युवकावर IPC कलम 295A, 153A, 505(2) व IT act अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी केली आहे. याबाबत पोलिसांनी त्वरित गुन्हा नोंदवून आरोपीला अटक न केल्यास समाजात मोठा असंतोष निर्माण होण्याची भीती मानवाधिकार मिशनने व्यक्त केली आहे. या प्रकरणामुळे महाड परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून कायदा व सुव्यवस्था धोक्यात येऊ नये म्हणून पोलिसांनी तातडीने कठोर पावले उचलावीत अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी नईम दळवी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.